मुसळधार पावसामध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांनी भीमाशंकर या ठिकाणी दर्शन घेतलं. आपण पाहताय प्रचंड पावसाला सुरुवात झालेली आहे आणि हा मुसळधार पाऊस येणाऱ्या रस्त्याचा पायऱ्यावरून सुद्धा प्रचंड पाणी वाहत होतं. तिथून पुढे येत भीमाशंकर महादेवांच्या दर्शनासाठी संघर्ष योद्धे Manoj Jarange patil आणि त्यांच्यासोबत त्यांचे अनेक सहकारी महादेवांच्या दर्शनासाठी पोहोचले होते. श्रावण सोमवार अर्थातच शेवटचा श्रावण सोमवार होता. बम बम भोले हर हर महादेव असा जयघोष करत संघर्ष योद्धे Manoj Jarange patil आणि सर्व सहकारी मंदिराच्या ठिकाणी पोहोचले आणि मंदिराच्या ठिकाणी पोहोचल्यानंतर आपण पाहतोय प्रशासनाच्या वतीने सुद्धा त्या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे सुद्धा येऊन गेले होते आणि आता Manoj Jarange patil पोहोचले होते आणि त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर हे पाहतोय भीमाशंकर हे मंदिरातील ही सर्व दृश्य आहेत. मंदिरामध्ये पोहोचल्यानंतर दादांना तिथे बसायला सांगितलं. दादा बसले आणि महादेवांच्या चरणावरती नतमस्तक होत आहेत, कारण त्या ठिकाणी दादांच्या हातून या ठिकाणी महादेवांची पूजा केली जात होती आणि आपण पाहतोय हे पूजेचे सर्व दृश्य आहेत. आणि त्याचबरोबर त्यांच्या बाजूला संजय दादा कटारे आहेत, Antarvali सराटीचे सरपंच आहेत, राक्षे भाऊ आहेत, त्यांच्या पाठीमागे विकी भैया आहेत, बद्रीनाथ तारक आहेत. ही सर्व मंडळी महादेवांच्या अंगावरती जलपान करत आहेत, स्नान महादेवांना घालत आहेत. त्यानंतर दुग्ध स्नान त्या ठिकाणी महादेवांना घातलं जात आहे. दुग्ध स्नान त्या ठिकाणी भीमाशंकर महादेवांच्या वरती दुग्ध स्नान अर्पण केलं जात आहे. त्यानंतर दुग्ध स्नान झाल्यानंतर पुन्हा एकदा जल पाणी अर्पण केलं जात आहे आणि महादेवांचं स्नान त्या ठिकाणी केलं जात आहे. महादेवांना हार घालून संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्या हातून त्या ठिकाणी पूजा संपन्न झालेली आहे. पूजा संपन्न झाल्यानंतर Manoj Jarange patil यांनी महादेवांना साकडं घातलाय. मराठवाड्यातल्या शेतकऱ्याची जी म्हणजे अतिवृष्टीमुळे झालेली सध्याची परिस्थिती आहे ती कुठेतरी थांबावी आणि मराठ्यांना आरक्षण मिळावं हे मागणं संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांनी केलंय. त्यानंतर मंदिर प्रशासनाच्या वतीनेही संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांचा सत्कार सन्मान करण्यात आलेला आहे. हे मंदिराच्या गाभाऱ्यातली सर्व दृश्य आहेत. मंदिराच्या गाभाऱ्यातून त्याचबरोबर मंदिराच्या सभामंडपामध्ये आल्यानंतर सुद्धा संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यावरती तिथल तेथील मंदिर प्रशासनाच्या वतीने सुद्धा त्यांचा सत्कार सन्मान करण्यात आला. हे सर्व दृश्य आपण पाहतोय भीमाशंकर येथील आहेत आणि असंच प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देत राहील आपला मित्र उदय भिसे पाटील.